आणि मला किती होता? पाच दिवस.
ओम. आपण प्रार्थनेने सुरुवात करूया. सरळ बसायचं, मेरुदंड सीधा, ध्यान मुद्रा, डोळे सहजपणे बंद ठेवायचे, चेहऱ्यावर चेहऱ्यावर प्रसन्न भाव आणि दीर्घ श्वास घ्यायचा. ओम. ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्. ॐ सहनावतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै. ॐ असतो मा सद्गमय तमसो मा ज्योतिर्गमय मृत्योर्मा अमृतं गमय. ॐ शांती शांती शांती. सर्वांना ओम. परम पूज्य गुरुदेव जी के चरणों में कोटिशः वंदन, श्रद्धेय आचार्य जी के चरणों में कोटिशः वंदन, सभी केंद्रीय प्रभारीगण उन सभी को हृदय से वंदन.
मुंबई पतंजली परिवारचे प्रमुख आदरणीय सुरेशजींना हृदयापासून वंदन, आदरणीय मेधाजी, आदरणीय अभयजी, त्यांच्याबरोबर कार्यरत पुरी टीम आणि इथे आदरणीय अनिलजी आणि आदरणीय सुनीताजी आणि आपण सर्वांना हृदयापासून वंदन करून आपण आपला आजचा योगाभ्यास सुरू करूया सूक्ष्म व्यायामच्या बरोबर. सहजपणे क्रिया करायची, दीर्घ श्वसन ठेवायचे, दीर्घ श्वास घ्यायचा आहे, दीर्घ श्वास सोडायचा आहे. अगदी सहजपणे एक एक क्रिया करून आपल्या सर्व जॉईंट्सचा, सर्व मांसपेशींचा आणि सर्व हड्डी हाडांचा पूर्णपणे व्यायाम होतो. मनामध्ये सकारात्मक भाव ठेवायचा की प्रभू कृपेनं माझे सर्व जॉईंट्स फ्लेक्झिबल, शक्तिशाली आणि चपल होत आहेत. दोन्ही पंजे एकत्र करून गोल गोल फिरवायचे. थोडी अतिरिक्त शक्ती लावायची प्रत्येक क्रियेला, पंजे पुढे पाठी घ्यायचे. आपल्याला जीवनामध्ये जे काही प्राप्त करायचे त्याच्यासाठी जेवढी साधन सामग्री पाहिजे त्याच्या कितीतरी पटीनं जादा साधन सामग्री आपल्या परमेश्वरानं दिलेली आहे. तिचा आपण योग्य उपयोग केला पाहिजे आणि त्याच्यासाठी आपली जीवनशैली योग्य पाहिजे, आपला आहार योग्य पाहिजे, आपला विचार योग्य पाहिजे, बोट बोटांचा व्यायाम आणि आपलं श्रम म्हणजे व्यायाम. गुडघ्यासाठी हातपायाचे सूक्ष्म व्यायाम करत असताना आपल्या संपूर्ण शरीराच्या सर्व अंगांचा व्यायाम होतो.
गुडघ्याची वाटी. जो कोणी थांबला, हातापायाच्या मुवमेंट झाल्या नाही की वार्धक्य वाढत जाते, अनेक समस्यांना मग तोंड द्यावं लागतंय त्यांना स्वतःला पण आणि परिवाराला पण. सायकल आपण आज आपल्या घरातील वरिष्ठांसाठी जो काही आपल्याला समस्या येते ती आपल्यामुळं आपल्या पुढच्या पिढीला येऊ नये, तर हा साध्या साध्या योग साधनाच्या क्रिया करायच्या. दुसरा, आपण अनुभवतोय आता घरातले आपले जे काही वरिष्ठ आहेत त्यांच्यामुळे काय होत आहे, निदान यापुढे सुरुवात करूया हिप जॉईंटसाठी. आपण शेवटच्या क्षणापर्यंत अगदी तंदुरुस्त राहिलं पाहिजे. थोडं गती द्यायची. आपल्या ठाण्याचे एक शिक्षक अगदी क्रियाशील होते आणि वेगवेगळ्या ठिकाणी तबला वादन म्हणजे त्यांचा एक ग्रुप होता, कुठेतरी असं जाऊन गायनाचा कार्यक्रम करायचे. कोणी माणसं वगैरे कोणी असेल त्यांचेच पंचवीस लोक असायचे, मजा लुटायचे ते नेहमी वेगवेगळ्या ठिकाणी. दोन तीन दिवसापूर्वी पण त्यांचा प्रोग्राम झाला, फेसबुकवर असायचा नेहमी, आणि परवा गेले. म्हणजे असं जीवन पाहिजे शेवटपर्यंत एन्जॉय. म्हणून मी कधी कधी सांगतो ना, कोणीतरी तुम्हाला बोललं अरे पोपटराव गेले तर तर तुम्हाला दुसरा लगेच सांगेल, अरे सकाळी तर क्लासमध्ये ना नाच केला.
अजून पन्नास वर्ष आहे.
हो हो अजून पन्नास
गॅरंटी पन्नास वर्ष.
पन्नास वर्ष नक्कीच. दुसऱ्याचं कोणाचं उदाहरण देण्यापेक्षा आपलंच उदाहरण द्यायचं. जाणार नाही हे खात्री आहे, पण जाईल तेव्हा कसं असेल असं मी सांगेल. सकाळी तरी योग क्लास चांगला झाला, दुपारी गेली.
मध्ये मध्ये हास्य क्लबही घेता सर तुम्ही, त्याच्यावर हास्य क्लब होणार.
चला, पावसामुळे बाहेरचे प्रोग्राम नाही आहेत, काय होतात ते शनिवार रविवार ठेवतो. आता या शनिवारी परवा कल्याणला आहे आणि रविवारी घाटकोपरला आहे. आणि मग घाटकोपरला सात दिवस कंटिन्यू आहे सकाळी पंचवीस तारखेपासून. चेंज. घाटकोपरला पाटीदार वाडी आहे, या हॉलमध्ये शिबिर ठेवलं आहे. जेवढं शक्य आहे तेवढं करायचं, पूर्ण व्यायाम. चेंज. चेंज. ह्या काही क्रिया जास्त करायच्या, ज्यांना पोटावर किंवा कमरेला फॅट्स जास्त असतील त्यांनी पन्नास वेळा, शंभर वेळा, दोनशे, तीनशे, पाचशे. आस्था चॅनलवर सकाळी स्वामी स्वामीजींचा प्रोग्राम असतो, तेव्हा दोनशे दोनशे अडीचशे अडीचशे किलोचे लोक येतात. त्यांना स्वामीजी सांगतात हजार हजार वेळा करा. ही स्थित कोण आसन पाच पाचशे वेळा ते करतच असतात असे.
अनेक अनेक प्रकारच्या क्रिया कर करण्यापेक्षा ह्या साध्या साध्या क्रिया आहेत. ह्यानी पोटाचा बघा, पोटाचा मेरुदंडाचा सुंदर व्यायाम होतोय. पोट साफ करण्यासाठी चूरण घ्यायची गरज पडणार नाही. थोडे दिवस प्रयोग करून बघा, पन्नास ते शंभर वेळा करायचं असं. पोटाच्या सर्व अंगांचा व्यायाम होतोय, हार्ट आणि लंगचा पण व्यायाम होतोय. चेंज. चेंज. ज्याला पाचनाचा त्रास आहे, समस्या आहे, तो पोट साफ होत नाही, त्यांनी थोडे ह्या क्रिया बघा जास्त करायच्या. पंचवीस वेळा, पन्नास वेळा, शंभर वेळा बसल्या बसल्या. औषधाच्या पाठीमागे लागायचं नाहीये. थोडं धरती मातेला नमस्कार करायचा. थोडी अतिरिक्त शक्ती लावायची. अंगठे हात घेऊन मुठी बंद करायची आणि गोल गोल फिरवायच्या, क्लॉकवाईज अँटी क्लॉकवाईज.
Side change. Fatty लिव्हरची समस्या राहणार नाही, किडनीची समस्या येणार नाही, डायलिसिसची समस्या नाही आहे, स्पॉन्डिलायटिस म्हणजे गुडघ्यावर ठेवायचे. श्वास भरत एक साईडला ताण द्यायचा, श्वास सोडत वरती, पुन्हा श्वास भरून एका साईडला. दहा वीस पंचवीस तीस पन्नास वेळा असं केलं तर गोमुखासन योग्य प्रकारे होणार आहे. कोणताही आजार आपल्या शरीराला स्पर्श करू शकत नाही आहे, कारण ह्या सूक्ष्म व्यायामामुळे कपालभाती, अनुलोम विलोम, मर्कटासन, कंदरासन आणि भुजंगासन, पाचनतंत्र स्वस्थ होणारे, ब्लड सर्क्युलेशन योग्य प्रकारे. एका एका सेलला थर्टी सेवन ट्रिलियन सेल्सला पुरेसा ऑक्सिजन, ग्लुकोज आणि इन्सुलिन मिळणार आहे. ऑक्सिजन आणि ग्लुकोजचं ज्वलन इन्सुलिनच्या माध्यमातून होणार आहे. एक एक सेलमध्ये एनर्जी निर्माण होईल, त्याच एनर्जीवर एक एक सेलची प्रोग्रॅमची फाईल ओपन होईल. आणि प्रोग्राम परमेश्वरानं केलेला आहे, मग त्याच्यामध्ये परमेश्वरानं जे कार्य निर्धारित केलेलं आहे त्याच प्रकारचे हार्मोन्स एक एक सेल निर्माण करणार आहे. म्हणजेच आपल्या संपूर्ण शरीरामध्ये थर्टी सेवन ट्रिलियन सेल्समध्ये हार्मोनल बॅलन्स येणार आहे. हार्मोनल बॅलन्स, हार्मोनल इम्बॅलन्स बिमारीचं दुसरं नाव आहे हार्मोनल इम्बॅलन्स.
Left right. Hormonal balance राहिल्यामुळे आपल्या शरीराची इम्युनिटी स्ट्रॉंग राहणार आहे. साध्या साध्या क्रियांमुळे चेंज. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना सांगतो, फेसबुकवर लाईव्ह असतं, आपल्या घरातल्या लोकांनाही बघायला सांगा, आपल्या शेजाऱ्या पाजाऱ्यांना यायला जमत नाही त्यांनाही सांगा, पुण्य मिळेल वर खाली. पुण्यप्राप्तीचा एक सरळ मार्ग आहे. फेसबुक लाईव्ह किंवा कायमस्वरूपी यूट्यूबवर आहे, रोटेट करायचे. यूट्यूबवर सबस्क्राईब केलं, POPATRAO KADAM टाकलं की तुम्हाला कायमस्वरूपी पाहिजे तो क्लास आणि कितीही वर्ष मिळणार आहे, कुठलाही चार्ज नाही. आता डोळ्यासाठी left right left right left right, वर खाली, तिरकस, दुसरी बाजू, गोल गोल फिरवायचे. अगदी सहज सहज क्रिया आहे, जीवनभर चष्मा येणार नाही. सकाळी लार लावायची, मात्र उघड्या डोळ्यामध्ये आतून लार लावायची सकाळी उठल्याबरोबर, आणि आंघोळ करताना तोंडामध्ये पाणी भरून उघड्या डोळ्यावर पाण्याचे चपकारे मारायचे, पण जोरात नाही मारायचे, विश्राम. तर आपला सूक्ष्म व्यायामाने आपलं पाचन, ब्लड सर्क्युलेशन योग्य होत आहे. आपल्या कुठल्याही प्रकारची समस्या आपल्या जीवनामध्ये राहणार नाही आहे. ओम.